मित्रांनो, गुड मॉर्निंग. गेली 10-12 दिवसाच्या विश्रांतीनंतर पुनश्च पावसाने आगमन केलं आहे. आज सकाळी सकाळी मस्त पाऊस पडतो आहे. शेती भाती हिरवीगार चैतन्यमय झालेली आहे. आमच्या दारावरची झाडं सुद्धा हिरवीगार दिसत आहेत. किती स्वच्छंदी पाऊस असतो पहा. रानभरी पाऊस असतो, तारुण्याची झलक असतो पाऊस. त्या पावसांच्या सरीवर सरी कोसळताना झाडं सुद्धा आनंदी होऊन जातात. पाऊस प्रेरणा असतो, पाऊस तारुण्य असतं, पाऊस नंदनवन असतं. काय नसतं पाऊस. पाऊस प्रत्येक जीवांचा आत्मा असतो आणि पाऊस पाऊस असतो. म्हणून तर या जलाला अमृत म्हटलं आहे. पाण्याशिवाय जीवन नाही, पाणी हे जीवन आहे. जतन करा, एक झाड लावा आणि एक झाड दान करा. पाण्याचा महोत्सव, पावसाचा महोत्सव आणि दानाचा महोत्सव होऊन जाऊ द्यात. या पृथ्वी तलावरून आपण निघून जाताना आपल्या स्मृती जतन करण्यासाठी एक झाड लावलं पाहिजे, एक वाढवलं पाहिजे. कुठं जागा नसेल तर स्मशानभूमीच्या कोपऱ्यात सुद्धा एक झाड लावलं पाहिजे. कारण झाड हे ऑक्सिजन देतं, झाड हे फळ देतं, झाड हे सावली देतं. झाडात आई असते, बाप असतं, भाऊ असतो, जग असतं. झाडामध्ये सुद्धा ईश्वरीय शक्ती असते. नमस्कार, भूमिपुत्र वाघ रिपोर्टर.